नमस्कार सगळ्यांना, सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे आपल्या चॅनलवरती. आणि आता वाजले आहेत अकरा वाजले आहेत बघा. आणि मुलं ते बी आले शाळेतून बघा. आज रविवार होता पण तरी गेले होते शाळेमध्ये. प्रतीक्षा पण गेली होती. हे बघा, आज काय होतं प्रतीक्षा?
महात्मा गांधी जयंती आणि लाल बहादूर शास्त्री जयंती.
हां, त्याच्यामुळं गेले होते. केलं भाषण केलं पाहून का बिना पाहता?
हा.
आणि दादूनी दादूनी पाहून केलं का बिना पाहता?
थोडासा पाहून थोडासा
<laughs> कारण त्यांनी रात्री तयारी केली, त्याच्यामुळे कारण पाठ वगैरे झालं नव्हतं त्याच्यामुळं. आणि दीदीने केलं का नाही? दीदी केलं का?
केला.
आणि मग आता झाले आहेत चालत चालत. भूक लागली का नाही? हां, जेवण करतो का नाही? आत्ताच गोड खाल्लं. कॅडबरी पैसे घेऊन गेले, ती कॅडबरी घेऊन आली येताना, त्या खाल्ल्या. हा ये बघा दादू भाषण केलं का?
हा हा.
हा पाहून का बिना पाहता? <laughs> सांग लवकर, खरं सांगायचं, खोटं नाही सांगायचं कधीच. तुला माहिती मला खोटं आवडत नाही कधीच, खरं सांगायचं.
नाही
हा
थोडा
थोडं आठ भांडे पडले किचनवरून खाली, बरं तरी कप वगैरे नाही होते ना, तर लग्नच लागलं असतं. कपांचं कबाशांचं लय जोरात पडले.
अरे सांगितलं.
भांडे लावायचे होते मला, म्हणून मी तिथं ठेवले दर्शे, तर ते पडले खाली.
तुमच्या मावच्या पिल्ली कुठे माऊचा पिल्लू वरती कुठे गेला?
आणि काय हरकत नाही, जाऊ दे. आणि इकडं बघू, एकच पिल्लू राहिलं, दोन पिल्लं गेले माझ्या एक चुकीमुळं.
नाहीये.
कारण तुम्ही त्याची बघितलं असेल का, त्यांना यांनी पोरांनी घर केलं होतं आणि त्यांना थोड्याशा किड्या वगैरे पडल्या होत्या, म्हणून त्यांना बाहेर ठेवलं होतं. पण त्या दिवस काय रात्रीचं ना, रात्रीचा एक वाजता बोक्के आला आणि तो घेऊन गेला त्यांना. तर आम्ही रात्रीचं उठलो होतो, पण कसं साईडला रात्रीचं जंगल बिंगल भरपूर आहेत म्हणून काय बाहेर गेलो नाही. पण मग सकाळी ना असंच टायमान अकरा बारा वाजता तीन पिल्लं होते, त्याच्यामधलं एक सापडलं बघा, जिवंत सापडलं. म्हणजे ते काय झालं, दुसरे पिल्लं घ्यायला आला असं बोक्या ना, त्यापर्यंत तो पिल्लू गेला असं, त्याच्यामुळे तो जिवंत राहिला. आणि दोन जे आहेत ना पिल्लं, ते बोक्याने मारून टाकले. एक आहे दाखव आणि
तिथे टीव्हीच्या मागे.
त्याच्यामुळे त्याला घरामध्येच ठेवलं, कारण बाहेर ठेवलं होतं ना, त्याच्यामुळे ते त्यांचे दोन जणांचे जीव गेले, बोक्याने मारून टाकलं.
म्हणजे माणसाची एक चुकी पण किती मागत पडली बघा. नसताना मी त्यांना बाहेर ठेवलं होतं, किड्यांमुळे ठेवलं होतं बाहेर, दुसरं काय नव्हतं. पण मग असं काय माहिती आपल्याला का बाहेर ते बोक्के वगैरे येतील आणि मारून टाकतील. खूप छान मस्त होते, बघितले असेल तुम्ही मागच्या व्हिडिओमध्ये दाखवते बघा मी. तीन होते, खूप छान होते, इतके छान दिसत होते ना. तर आम्ही बघितले स्वतः जाऊन, ते मारून टाकले आहे.
थंबनेलला तर फोटो
तिथं वरती ठेवलं आहे बघ, दाखवून तिथे.
टीव्हीच्या मागं.
हळूच उभी राहिलं तर पडशील मिळशील, नाही तर अजून हात पाय मोडायचं काम होईल.
ती वरती चढली.
कारण आता नको म्हटलं खाली नकोच, बाहेर नकोच म्हटलं, जाऊ दे मग किड्या तर किड्या काहीतरी. कारण ते लहान आहे त्याच्यामुळे त्यांना काय औषध वगैरे पण लावता येत नाही, कारण मांजर वगैरे त्यांना चाटते ना, त्याच्यामुळे त्यांना औषध वगैरे लावलं नव्हतं मी. घे बघू, एकच राहिलं बघा. जी चांगले चांगले होते ना एकदम असे जाडेसारखे, ते हे झाले, ते गेले. बरं तर एक तरी वाचलं तेवढंच खूप चांगलं वाटतंय बघा. हे बघा आणत अजून हे बघ, हे एक राहिलं, ते पण इथं घाबरलेलं आहेत ना, त्याला बाहेर जरी नेलं आपण ना तरी खूप आरडत होते. सकाळी त्याला यांना बाहेर नेलं होतं ना, खूप इतकं जोरात आरडायला लागलेलं ना. हे बघा मस्त झालते, अजून खात वगैरे काय नव्हते ते. हे बघा दूध वगैरे पितात, काही खात वगैरे नाही. मीनू कुठे
खालती.
माझ्याकडे
खालती आली का? ही बघा इतकी आरडायची इतकी आरडायची ना, ती गेले पिल्ला ना मांजर रात्रभर आम्ही पण झोपलो नाही आणि ती पण झोपली नव्हती, खूप आरडायची.
गरम होतंय. चालेल.
आताच पाऊस येऊन गेला, गरम व्हायला लागलं. तुम्ही चालत आल्यामुळे तसं होऊ राहिलंय. हे बघा मिनू, हे बघ मिनू बघा, मिनू पण एवढीच होती ना त्या तेव्हापासून आम्ही तिला पाहत होतो बघा.
मम्मा तिच्या पिल्लूला
तिची पण आई मरून गेली होती एवढेच असताना ते, तिची आई रोडला मेली होती.
आणि तिच्या बेल्ट कुठे आहे?
आणि हिची आता हिची बहीण भाऊ तर नेले, बोक्याने घेऊन गेला.
कडक बिलट लागतोय त्याच्या
हा
नाही, त्याने काढला, धुतला ना सगळा.
तो उचलायला काही तिथं.
आजचा व्हिडिओ खूप म्हणजे कसं तरी वाटला आम्हाला बनवायला, पण बनवू नको बनवू नको सांगू नको सांगू, कारण मागच्या व्हिडिओ दाखवले तुम्ही बघा तुम्हाला किती छान होते मस्तपैकी. ते तर एकदम मस्त पांढरे शुभ्र असे होते. तर आता मग आजचा व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा.